आपण ते सर्वांनी ते अनुभवलं देखील. ते सातत्यानं आपल्यावरती काही ना काही आघात ते करत गेले. त्यांचं धाडस हे सातत्याने वाढत गेलं आणि मग आज ते कुठेतरी एक अन्याय होत असताना ज्यावेळेस आपल्याला पाहायला मिळालं, त्यावेळेला आपल्याला प्रत्येकाला याच्यातनं कुठेतरी आपल्याला लक्षामध्ये आलं की आता आपल्यावरती अन्याय होतोय आणि आपल्या याच्यातून कुठेतरी मार्ग काढला पाहिजे. आणि म्हणून हळूहळू तो अन्याय हा आपल्या सर्वांच्या निदर्शनास आल्यानंतर हिंदू एकवटलेला आपल्याला पाहायला मिळाला. या भारत भूमीमध्ये आपण पाहतो की हिंदू फार लवकर संघटित होत नाही, पण दुसऱ्या बाजूला जर तुम्ही पाहिलं, काही विशिष्ट जनसमुदाय हा आपल्या मंदिरामध्ये आपण आरती जरी सुरू झाली आणि महाराज तुमच्यासारखे लोक किती जरी मंदिरातली घंटा जरी सुरू झाली तरी तुम्हाला सांगतो आपले लोक आज सुद्धा येणार नाही. आपले लोक बाहेरनच चपला काढतील आणि असं करतील, लई गडबड त्याला, लई काम त्याला. पण तुम्हाला सांगतो दुसरी बाजू जर तुम्ही तपासली, तिकडं कुठेतरी एक भोंगा वाजतो लांब आणि तिकडं म्हणतो शांत बैठो, शांत बैठो, उधर चालू हो. भाषणं चालू असतात, कार्यक्रम चालू असतात आणि ते आपल्याला सांगतात तुम्ही 2 मिनिटं थांबा. आपण त्याला विचारलं काय नाही, तिकडं म्हणलं आता प्रार्थनेची वेळ झालेली, नमाजची वेळ झालेली. पण आपल्याकडे मात्र ही सगळी परिस्थिती ही आपण सातत्याने वर्षानुवर्ष तुम्हाला सांगतो की आपण पाहत आलो, भोगत आलो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की त्या परिस्थितीमुळं आज आपल्यावरती हे जन आक्रोश मोर्चा काढण्याची वेळ आली. हा भारत देश जसं पाहिला तर हा वर्षानुवर्ष आपण ऐकतोय की आपल्याला हा भारत देश हिंदू राष्ट्राच्या विचाराने आपल्याला पुढे न्यायचा, पण हा कधी शक्य होणार आहे? हे जोपर्यंत आपण संघटित होत नाही तोपर्यंत हे आपलं स्वप्न हे कधी पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्या सर्वांना या भारत भूमीमध्ये संघटित होणं देखील तितकंच गरजेचं आहे. आज या ठिकाणी आम्ही आलो, आज कुठल्याही तुम्हाला सांगतो निवडणुकीचे मतं किंवा कुठल्याही प्रचाराच्या कार्यक्रमाला आम्ही आलो नाही. आज कुठल्याही प्रकारे इथं देखील आलेले जेवढे हिंदू आहेत हे सगळे कुठल्या ना कुठल्या पक्षाच्या विचारधारेला मानणारे लोक आहेत. पण इथं ते आलेत तर आपल्या पक्षाचे जोडे बाजूला ठेवून या हिंदू म्हणून या ठिकाणी सहभागी होण्याकरता आलेले आहेत. कशा करता आले, बरोबर आहे ना? कशा करता आलो आपण? हिंदू म्हणून आलो. आपण येताना सुद्धा घोषणा दिल्या, की आले रे आले हिंदू आले. मग या संपूर्ण परिस्थितीमध्ये आपण कमी पुढे पडतो. मी सकाळी आल्यानंतर विचारलं, आता नगराध्यक्ष तुमच्याकडे काय नगरपालिका आहे, आरक्षण ते म्हणले आता सर्वसाधारण आहे, याच्यामध्ये कोण इच्छुक आलं का? कोणीच नाही आलं. इच्छुक असणारे लोक आले का? त्यांना विचारलं, कोणीच नाही आले. मग म्हणलं कोण आलं? तर ते म्हणले फक्त हिंदू आले. म्हणजे याचा अर्थ ते लोक हिंदू नाहीत असं आपण समजायला काही हरकत नाही. सहभागी कोण होत असतं? तो हिंदू होत असतो. ते मताचं काम नाही, मताला आलेलोच नाही, त्यामुळे याच्यामध्ये सहभागी व्हायला कोणाला अडचण नव्हती. आम्ही सुद्धा कुठल्या ना कुठल्या पक्षाच्या विचारधारेचे माणसं आहे, पण ज्या वेळेला हिंदूंवरती संकट येतं तर त्यावेळेला आपण हिंदू म्हणून इथंच नाही तर भारत देशामध्ये आपण एक झालो पाहिजे. आणि आज इथपर्यंत आम्ही आलो, हे काय फार अंतर नाहीये, हे नगर आणि करमाळा फार अंतर नाही, काय तासभराचं अंतर आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आज जरी आलोय आणि उद्या जरी यावं लागलं तरी आम्ही येऊ, तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि किती वेळा जरी यावं लागलं तरी आम्ही येऊ, त्याची आम्ही काय कंटाळा करणार नाही. कुणी काय म्हणत असेल तुम्ही ते चिंता करू नका. कुणी म्हणत असेल आज भाषणं करतील जातील कुणीतरी, आम्ही काय भडकवायला आलो नाही. आम्हालाही वाटतं की हा हिंदूंचा देश आहे आणि इथं शांतता नांदली पाहिजे. देवी देवतांनी ते शिकवलं, प्रत्येक देवी देवताकडे आपल्याला शस्त्र पाहायला मिळतात. ते कशा करता होतं? प्रत्येक देवी देवताकडे आपल्या शस्त्र होतं, कशा करता होतं? त्या हिंदूंच्या वर जर कुठला आघात होत असेल तर ते वापरण्याकरता ते शस्त्र होतं. म्हणून आपल्याला नेहमी या भारत भूमीमध्ये सातत्यानं शांतताच नांदली पाहिजे, हाच आमचा प्रयत्न आहे. पण जर कुणी आपल्या धर्मावरती जर आघात करत असेल तर तुम्हाला सांगतो, त्या शस्त्राचा वापर करण्याकरता देखील त्या देवी देवतांनीच आपल्याला शिकवलेलं आहे. म्हणून आई तुळजा भवानी मातेने देखील छत्रपती शिवाजी महाराजांना या स्वराज्य स्थापनेकरता तलवार सुपूर्द केली होती आणि म्हणून त्या तलवारीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामधून या स्वराज्याची स्थापना केली, स्वराज्याची निर्मिती केली आहे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये वेळोवेळी ज्या ज्या वेळेला आपल्यावरती आघात होत असेल त्यावेळेला आपण हिंदूंनी संघटित झालं पाहिजे. प्रत्येक भागामध्ये आपलं एक संघटन निर्माण झालं पाहिजे आणि ते निर्माण करून ज्या वेळेला आघात होत असेल त्याच्या विरोधामध्ये आपण उभा राहिलं पाहिजे. आता या ठिकाणी आपण ऐकलं, काही लोकांनी सांगितलं की पोलीस प्रशासनाने आपल्यावरती अन्याय केला. पोलीस प्रशासनाने, आता आम्ही पाहतो की पूर्वीच्या काळामध्ये पोलीस प्रशासन बॅलन्स करत होतं. बॅलन्स कसे करायचे? कुठली घटना काही घडली तर बॅलन्स कसा असतो? दोन समाजामध्ये तणाव निर्माण झाला, ते बॅलन्स करायचे. मच्छरदाणीच्या टोप्यावाले 5 अटक, आपल्या भगव्या टोप्यावाले 5 अटक, ते असं त्यांचं राहायचं. पण अलीकडच्या काळामध्ये आता काहीतरी वेगळं सुरू झालंय. काही मताच्या राजकारणासाठी काही भगवे टोपीचे लोक सुद्धा या मुघलांच्या दाढ्या आपल्याला अंधारात कुरवाळताना पाहायला मिळतात. कशा करता? फक्त मतासाठी. ते लोक येऊन सांगतात, हमको क्या है, ओपन में तुम्हारे साथ आते नहीं आता, क्या हमारे को समाज में से बाहर निकालेंगे, पर हम वोटिंग के साथ तुम्हारे को सब तुम्हारे साथ रहेंगे, तुम वोटिंग देखो खाली हमारा, जब पेटी खुलेंगी. पण पेटी खुली ना, कुछ दिखता नहीं. पण ये अंधेरे की बात है, वो सब अंधेरे में रह जाता. मग अशा लोकांनी आता सावध झालं पाहिजे. हे फक्त स्वतःचं काम काढून घेण्याकरता आणि ही ज्या माणसाकडे सत्ता असेल त्याच्या ताटं उचलणारे लोक असतात. पण तुम्हाला सांगतो की ज्या ज्या वेळेला धर्माचा विषय येईल, आम्ही म्हणणार नाही की कोणावर अन्याय करा, अत्याचार करा, कुठलाही समाज असो, आमचं अजिबात त्याच्याबद्दल म्हणणं नाही. पण आमचं म्हणणं आहे की ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी जी भगवी पताका निर्माण केली, धर्म निर्माण केलेला आहे, त्या धर्माचा प्रसार केला, प्रचार केला, त्याच्यावर जर तुम्ही आघात करत असाल तर तुम्ही ओपन आमच्या बरोबर याचं काम करावं, एवढीच आम्हाला त्यांची मागणी आहे. दुसरं आमची मागणी काही नाही. आम्ही मताच्या राजकारणासाठी आलेलो नाही आणि त्याच्याकरता तुमच्याकडे येणार पण नाही. आम्ही आमच्या भागामध्ये सक्षम आहे, तिथं कोणाला मत मागायचे आणि कोणाचे मत मिळवायचे. पण ज्या ज्या ठिकाणी हिंदू अडचणीत येतो, ज्या ज्या ठिकाणी हिंदूंवर अन्याय होतो, त्या ठिकाणी आपल्याला सर्वांचं कर्तव्य आहे की हिंदू म्हणून आपल्याला ज्यावेळेस काही लोक बोलावतात आपण गेलं पाहिजे, त्यांच्या संवेदना जाणून घेतल्या पाहिजे आणि जाणून घेऊन त्या हिंदूंना आधार देण्याचं काम केलं पाहिजे. इतिहासामध्ये आपण जर पाहिलं, ज्या ज्या वेळेला भारतावरती आक्रमण झालं, मग ते कोणाचंही असो, इंग्रजांचं असो किंवा मुघलांचं असो, त्या आक्रमणामध्ये सुरुवात आपण जर पाहिली तर इतिहास हेच सांगतो की कुठलंही धार्मिक स्थळ हिंदूंनी कधी उद्ध्वस्त केलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा तुम्हाला सांगतो कधी ती गोष्ट केली नाही. पण ज्यावेळी तुम्हाला सांगतो यांचं मोठं सैन्य भारतावर आक्रमण करत आलं तर त्यांनी पहिलं जर काही केलं असेल तर शेकडोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने त्यांनी आपल्या लोकांचं बळजबरीने धर्मांतर केलं आणि त्या मंदिरात सुद्धा तुम्हाला सांगतो पाडण्याचं काम या भारत भूमीमध्ये या मुघलांच्या माध्यमातून झालेलं आहे.
संभाजी महाराजांना देखील तुम्हाला सांगतो, त्यांना काही कैद करायचं नव्हतं. छत्रपती संभाजी महाराजांना त्यांना काय बंदी म्हणून ठेवायचं नव्हतं. त्यांना काय एक आपल्या संपूर्ण भारतामध्ये असेल त्यावेळेला अखंड भारत होता, त्या अखंड भारतासमोर एक उदाहरण द्यायचं होतं की जो धर्मांतर करणार नाही आम्ही त्याचं काय करतो हे आपल्या समोर फक्त उदाहरण सेट करण्याचं काम त्या लोकांनी त्यावेळेला केलं होतं. आणि थोडं नाही तर आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना 40 दिवस तुम्हाला सांगतो अतोनात हाल केले. त्यांचं शेवटचा श्वास सुद्धा त्यांनी घेतला तर तो आपण सर्वांनी स्मरणात ठेवला पाहिजे. तो श्वास कसा घेतला तर तो हिंदू म्हणून शेवटचा श्वास त्यांनी घेतलेला आहे. आणि म्हणून त्यांचं बलिदान हे एकाही माणसाने, एकाही हिंदूनी हे विसरता कामा नये. नाहीतर त्यांना तर त्यांनी सांगितलं होतं, प्रस्ताव दिलेला होता की तुम्ही धर्मांतर करा, आम्ही हा भारत देश तुमच्या स्वाधीन करून टाकू. पण संभाजी महाराजांनी ते कधी स्वीकारलं नाही, कारण संभाजी महाराज नातू होते जिजाऊ साहेबांचे, छावा होता तो छत्रपती संभाजी महाराजांचा. आणि त्यांना ते कदापि मान्य नव्हतं की मी जगलो देखील एक छावा म्हणून छत्रपती संभाजी महाराज हे शिवाजी महाराजांचे छावा म्हणून जन्माला आले आणि शेवटचा श्वास घेताना देखील ते छावा म्हणूनच अनंतात विलीन झालेले आहेत आणि हिंदू म्हणूनच झाले. त्यामुळे आपण त्यांचं बलिदान हे कदापि भारतामध्ये असणारा कुठलाही जगामध्ये असणारा हिंदू म्हणून त्यांनी कदापि विसरता कामा नये. आज आपण या ठिकाणी जे बसलेलो आहोत तर ते फक्त आणि फक्त त्या बलिदानामुळे आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. जर त्यांनी धर्मांतर केलं असतं तर आपण सुद्धा कुठेतरी महाराज मंदिराची घंटा वाजल्यावर नसतो पाया पडलो तर कुठेतरी अजान झाली असती तर आपली सुद्धा आज गर्दी ही तिथं तिथं निघून गेली असती. कारण आज सुद्धा दिवस कुठला आहे? शुक्रवारचा दिवस. ही आपली गर्दी कुठं गेली असती? अनधिकृत, अधिकृत मध्ये कुठंच नाही. अनधिकृत जिथं जिथं प्रार्थना स्थळ आहे, मस्जिद आहे, तिथं आपले लोक गेले असते. पण हे आपण ज्या ठिकाणी आज आहोत, ज्या विचारधारेमध्ये आहोत, हे बलिदान या लोकांनी आज आपल्याकरता केलेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. ही हिंदू म्हणजे काय फक्त काय भगवी काय कुठेतरी शाल पांघरली, टोपी घातली म्हणून आपण झालो असं नाही. तर जो जन्माला भारतामध्ये येतो हा फक्त धर्म नाही, त्यांनी सुद्धा समजून घ्यावं भारताची संस्कृती ही हिंदू संस्कृती आहे, ही लक्षामध्ये घेतला पाहिजे.
आपण आता दीपावली उत्सव आहे काही दिवसांवरती. काय आहे? दीपावली, दिवाळी नाही, काय आहे? दीपावली. लक्षात ठेवा, हे आपल्याला काहीतरी डोक्यात घालून देतात. आपला दीपावली उत्सव आहे, सगळ्यात मोठा सण आहे. आणि या संस्कृती सगळ्यांना मान्य असल्यामुळं आज सगळ्यात धर्माचे लोक फटाकडे वाजवतात. आता उत्सव कोणाचा आहे? हिंदूंचा आहे. पण त्यांना माहिती आहे की भारत देशामध्ये संस्कृती, मग ही संस्कृती त्यांना मान्य आहे म्हणून ते सुद्धा लोक हे फटाकडे वाजवतात. पण त्यांचा काय तर रहमानी शांत बसत नाही, तो वळवळच करतो. ते फटाकडे आहेत ना, ते धरणार हातात आणि आपल्या आई बहिणी चालल्या ना, तिच्या अंगावर कुठेतरी टाक, आपल्या हिंदूंच्या कुठेतरी दुकानात टाक, घरात टाक. कारण काय होतं, ते रहमानी शांतच बसत नाही. अशा घटना भरपूर घडलेल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी अशा घडतात, आमच्याकडे काही घडल्या, ते लवंगी बिवंगी जे उडवतात ना, डॉबरमॅनचे पिल्ल असतात ते जागेवर तुम्हाला सांगतो, आमच्याकडे लगेच ठेचून काढते, थांबतच नाही, वाटच बघत नाही. तुम्हाला सुद्धा सांगतो, आता आज या ठिकाणी हिंदू जन आक्रोश मोर्चा झाला, इथून जात असताना एकच ठरवून घ्या, परत एकही जन आक्रोश मोर्चा, हिंदू जन आक्रोश मोर्चा घेण्याची वेळ येणार नाही. अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा ध्वज या ठिकाणी करमाळ्यामध्ये निर्माण करण्याचं काम हे तुमचं आहे, ही तुमची जबाबदारी आहे. आज ज्या वेळेला आपल्या लोकांवरती हल्ला झाला, कुठून झाला ते पोलिसांना काय माहिती नाही. मंदिराच्या मधून प्रार्थना करून जात असताना आपल्या महिला यांच्यावरती हल्ला तो मस्जिदीतून लोकांनी केला. कशा करता केला? फक्त मस्जिद वाढवायची, हे मंदिर बंद झालं पाहिजे, इथे येणारे लोक बंद झाले पाहिजे, हा त्यांचा विचार असतो. हे पहिल्या दिवशी ट्रायल घेत असतात आणि जर याच्यावर कुणी काय प्रतिक्रिया दिली नाही तर ते हळूहळू तो प्रयत्न ते पुढे घेऊन जात असतात. म्हणून आपल्या सर्वांनी आता जागृत झालं पाहिजे. आता दीपावलीच्या निमित्तानं देखील इथं आता बाजारपेठ आहे, मी तुम्हाला सर्वांना विनंती करन, जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल ते एक लक्षात घ्या, ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करायची. नाही तर काय, कोणतरी दाऱ्या कुरवळतो, ते सांगाल असं काय नसतं, ते खोटं असतं. पण आपल्याच खरेदीतनं आपल्याच माणसाची दीपावली चांगली साजरी झाली पाहिजे याची विचार आपण प्रत्येकाने समाजामध्ये करणं गरजेचं आहे.
पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की जे हे सभा हिंदू जन आक्रोश मोर्चा आहे, तुमचे पोलीस सगळ्या बाजूने उभे आहेत, तर इतर कुठलाही माणूस इथं येता कामा नये याची खबरदारी पोलिसांनी घ्या. नाही या लोकांचा प्रयत्न असतो साहेब की कुठेतरी यांनी यायचं हटकून जाणीवपूर्वक आणि एखाद्या आमच्यानी कुठेतरी शिव्या द्यायच्या, काहीतरी बोलायचं आणि याच्यात सभा उधळून लावायचा प्रकार इथं काही लोकांकडून करण्याचा प्रयत्न सुरू आहे. परत तुम्ही आम्हाला म्हणता की आम्ही आणून आम्ही इथं काहीतरी केलं. पोलिसांना सांगतो, हे लोक इथं येण्याचं काही कारण नाही. इथं आजूबाजूने कुठेही कोणताही व्यक्ती येण्याचं काही कारण नाही. हे हिंदू सभा ही हिंदू सभा आहे आणि एवढे जर 200-500 पोलीस असताना या लोकांचं काय काम आहे इथं? हे पोलिसांनी लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे. हे कशा करता तुम्हाला सांगतोय, लोक जाणीवपूर्वक म्हणजे इथं फक्त हिंदूंनी काहीतरी त्यांनी काहीतरी बोलायचं त्याला आणि सभा उधळून लावायची. हे असा कुठलाही प्रकार इथं होता कामा नये. पोलिसांनी जरा खबरदारी घ्यावी. आणि आम्हालाही बहुतांश व्यापारी वर्ग हा आमचा हिंदू आहे, त्यामुळे आता दीपावलीचा उत्सव आलेला आहे, सगळ्यांची दीपावली ही आनंदात आणि गोविंदात झाली पाहिजे, ही आमचा देखील प्रयत्न आहे. आज आपल्याकडे हा जो काही प्रकार झाला, तर आज जसं खताळ साहेबांनी सांगितलं की ज्या ज्या लोकांवरती आज आमच्या सकल हिंदू समाजाची मागणी आहे की आज या लोकांवरती केसेस दाखल झाल्या पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे, तर त्यांच्यावरती आपण पोलीस प्रशासन देखील आम्हाला आता शाश्वती द्यावी की हा हिंदू सकल हिंदू समाजाचा आज जन आक्रोश मोर्चा झाल्यानंतर की तुमची भूमिका काय आहे, तुम्ही याच्यावरती काय कारवाई करणार आहे आणि याच्यातनं हे संपूर्ण प्रकार आज याच्यावरती काय तुम्ही ते कारवाई करणार आहे याची देखील माहिती ही आम्हाला आज या मोर्चाच्या निमित्तानं आपण द्यावी, ही एक तुम्हाला आज या निमित्तानं विनंती करतो. आणि आज इथं आपल्यातलेच काही लोक की अहिल्यानगर जिल्ह्यातला आमचा काही शेतकरी बांधव आहे की त्याचा सुद्धा शेतकऱ्यांचा कांदा तुमच्या इकडे काही लोकांनी घेतला, त्याचे पैसे दिलेले नाही, त्यांनी देखील वारंवार आपल्याकडं पोलीस खात्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. म्हणजे शेतकऱ्या सुद्धा लुटण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. त्याच्यावर देखील तुम्ही खुलासा करावा की तुमच्याकडनं काय कारवाई केली जाणार आहे. त्याच प्रकारे आमच्या एका व्यक्तीवरती आपल्याकडनं मोठा शेतकरी आहे, 250 एकरपेक्षा जास्त मोठा त्याची शेती आहे आणि त्याच्यावर देखील तुम्ही जवळपास दरोड्याचा गुन्हा म्हणजे 395 सारखा एक गुन्हा दाखल केला. तर हा सगळा प्रकार हा पोलीस प्रशासनाकडनं आपल्याला होत असताना पाहायला मिळतो. त्यामुळे याच्या बाबतीत देखील आज पोलीस प्रशासनाने हा मोर्चा समारोप झाल्यानंतर आपण आमच्यातल्या काही प्रतिनिधीशी चर्चा करावी, त्याचा आम्हाला आश्वस्त करावं की तुम्ही याच्या बाबतीतली भूमिका काय करणार, कशा प्रकारे करणार, म्हणजे जेणेकरून आमच्यातल्या लोकांना पुन्हा कुठल्याही प्रकारचे अशा प्रकारे काही करावं लागणार नाही, याच्याकरता तुम्ही ती भूमिका या ठिकाणी जाहीर करावी अशी एक आग्रहाची मागणी आज तुमच्याकडे आहे. आणि आपण महाराष्ट्र पोलीस ही करमाळ्यामध्ये काय घडतंय हे थोडं संशयास्पद आहे, पण महाराष्ट्रातली जर पोलीस पाहिली किंवा विशेषतः आमच्याकडे अहिल्यानगरमध्ये जर तुम्ही पाहिलं तर ज्या ज्या वेळेला पोलीस काय कोणाची बाजू घेत नाही, पोलीस शेवटी कायद्याची बाजू घेतात. आणि कायदा कोणाचा आहे तर महामानव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत भूमीला कायदा दिला, संविधान दिला, त्याचा कायदा आहे आणि पोलीस त्या कायद्याची पाहिजे. आणि कायद्याचं उल्लंघन करण्याचं काम या भारतामध्ये जर कुणी केलं असेल तर फक्त आणि फक्त या झुरळांनी आणि या जिहाद्यांनीच केलेलं आहे. हे वेळोवेळी हे सिद्ध झालेलं आहे. काल परवाच आमच्याकडे देखील सोमवारच्या दिवशी सायंकाळच्या वेळी तसाच प्रकार घडला की महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काही पत्रक लोकांनी फेकले, जिथं कॅमेरा नाही, सीसीटीव्ही फुटेज नाही तिथं फेकले. त्यांना वाटलं की आपण जसं टेररिस्ट ऍक्टिव्हिटी करतो तशाच प्रकारची ऍक्टिव्हिटी आपण करतोय. तोंड बांधून केले, गाड्याच्या नंबर प्लेटा खोलून केले, पण आमच्या इकडच्या अहिल्यानगरची पोलीस ही त्यांचं जे ब्रीद वाक्य आहे, काय आहे पोलिसांचं ब्रीद वाक्य? हा, मोठ्याने बोला, मोठ्याने बोला, हे आपल्याला माहिती आहे, ते पोलिसांना बी कळायला पाहिजे. काय सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. तर त्या वाक्याप्रमाणे अहिल्यानगरच्या पोलिसांनी तुम्हाला सांगतो, सोमवारच्या दिवशी ती पत्रकं फेकले आणि मंगळवारच्या दिवशी दुपारी 3-4 वाजता साहेब त्या आरोपी ताब्यात घेतलेला आहे. म्हणजे पोलिसांचं तिथं आम्ही कौतुक केलं. आमच्या बनसोडे आले तिथं, त्या बनसोडेने जाऊन 50 लोक नेऊन त्या पोलिसांचा जाहीर सत्कार केला. आज सकाळच्या वृत्तपत्रांमध्ये त्या बातम्या सुद्धा प्रसिद्ध आहेत. आज सगळ्या दैनिकांना बातम्या आहेत.
हे आम्ही कौतुक करतो, कारण पोलीस खऱ्याची बाजू घेतात आणि खरं कोण सांगतं तर कायदा सांगतो, संविधान सांगतं. आणि म्हणून आम्ही सुद्धा लोक संविधान मानणार आहे. पण जे संविधान मानत नसतील तर तुम्हाला सांगतो, त्याची जागा दाखवण्याचं काम देखील पोलिसांनी वेळोवेळी केलं पाहिजे. जर वेळोवेळी जर तुमचं कर्तव्य तुम्ही जर बजावलं तर आज कुठल्याही हिंदूला या ठिकाणी इथं उन्हात बसण्याची वेळ सुद्धा येणार नाही. आणि तुम्हाला सुद्धा, आम्हाला काही सुद्धा वाटत आवडत नाही की तुम्ही आज कुठेतरी अशा प्रकारे एवढ्या मोठ्या दीपावलीसारख्या उत्सवामध्ये त्या सगळ्या गोष्टींकडे आज तुम्हाला वेळ द्यावा लागला पाहिजे. पण कुठेतरी ज्यावेळेस असा प्रकार घडत असेल तर आज तुमच्या सरकारला सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे की कशामुळे घडते, काय घडते. राजकीय माणसांच्या भूमिका या वेगळ्या असतात, पण तुम्ही ही खाकी वर्दी आणि हे संविधान एवढंच लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. आणि संविधानाप्रमाणे या भारत भूमीमधल्या हिंदू धर्माला नाही तर हिंदू संस्कृतीला तुम्ही संरक्षण देण्याचं काम या भारत भूमीमध्ये तुम्ही केलं पाहिजे. आणि इथून पुढे लक्षात ठेवा की आपल्याला कुठल्याही व्यक्तीचा जर पाहू नका ते कोण आहे. आज आपल्यामध्ये सुद्धा अनेक जाती पंथ झाले, जाती भेद झाले. काही लोकांचा प्रयत्न असतो निवडणुकीच्या माध्यमातून, राजकारणाच्या माध्यमातून जातीय भेद निर्माण करायचा. पण इथून पुढच्या काळामध्ये कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या विचाराचा आहे, आपल्याला पाहायचं नाही. पण जो व्यक्ती तुम्हाला कुठूनही अडचणीत असला किंवा आनंदात जरी असला, आपला कधी समजायचा, जिथून तुम्हाला आवाज येईल भारत माता की जय, त्याच्या पाठीमागे जाण्याचं काम करायचं, त्याच्या मदतीला धावून जाण्याचं काम करायचं. कारण की जो या भारत मातेला आईप्रमाणे मानतो, गो मातेला आईप्रमाणे मानतो, तो हा कधीच गद्दार नसू शकतो. आणि हाच इतिहास आहे. आणि म्हणून या भूमीला जो आपली मातृभूमी मानत नाही तो या भारताचा नागरिक नसतो. आणि तशा अवलादी आता आपल्याला गल्लोगल्लीमध्ये पाहायला मिळतात. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, जसं 10 एप्रिल रोजी, 10 एप्रिल 2025 हा दिवस आपण कधी विसरता कामा नये. हा दिवस म्हणजे भारतामधली पहिली घटना आहे की जिथं धर्म विसरून मारण्यात आलं. त्या पहलगाम मध्ये आपल्या लोकांना धर्म विचारून मारण्यात आलं. पाहिलं का नाही सगळ्यांनी टीव्हीवरती? हा, कोणी तिथं खोटं बोललं नाही, कोणी तिथं राजकारण केलं नाही. 2 मिनिटात त्या महिलांची प्रतिक्रिया आली की आम्हाला इथं माझ्या नवऱ्याला, आमचं नुकतंच लग्न झालंय, आम्ही इथं फिरायला आलो आणि ते लोक पळत आले, रायफली घेऊन आले आणि आम्हाला फक्त विचारलं तुमचा धर्म काय, धर्म काय, आणि आम्ही धर्म सांगितला आणि माझ्या नवऱ्याला गोळी घातली. आणि म्हणून तो दिवस लक्षात ठेवा, 10 एप्रिल 2024. आणि मग तो दिवस जर आपण जर विचार करतो की धर्म विसरून मारत असतील तर आपण सुद्धा या दीपावलीला खरेदी करत असताना आपण विचारलं पाहिजे, तू कुठल्या धर्माचा आहे? जर तू भारत माता की जय म्हणत असेल तरच आम्ही तुझ्याकडून खरेदी करणार, हे तुम्ही लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. त्या मातेच्या कपाळाचं कुंकू पुसलं, तुम्हाला सांगतो, त्या वेदना लक्षात घ्या. त्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे 40 दिवस हाल केले, त्या वेदना लक्षात घ्या. आणि मग तुम्ही धर्म विचारा की या दुकानदाराचा धर्म काय. ते नाव बघू नका, दुकानाचं नाव बघू नका. नाव असतात नवनाथ, साईनाथ, पर अंदर बैठा होता है अफजल खान. उधर हमारे इधर भी जिसने महामानव डॉक्टर बाबा साहब आंबेडकर के पर्चे उछाले, वो भी कौन था? फिरोज खान. आणि म्हणून अशा खानांच्या अवलादी या भारत भूमीमध्ये जन्माला येण्याच्या अगोदर सुद्धा थरकापल्या पाहिजेत की इथं जर आपल्याला राहायचं असेल तर सन्मानाने राहावं लागल, या भारत भूमीच्या आपल्याला पायाच पडावं लागल, तरच इथं राहता आलं पाहिजे. अशा प्रकारची भावना ही निर्माण करण्याची धमक आपल्या प्रत्येक हिंदू बांधवाला या ठिकाणी निर्माण करावं लागेल.